पहिले आपले सर्वांचे लाडके दादा काय म्हणत्या ते ऐकून घ्या, नंतर बोलू.
ज्यांच्या घरात पाणी वगैरे गेलेलं आहे त्यांना तातडीनं पाच हजार रुपये आणि पाच किलो तातडीनं गहू आणि तांदूळ असं दहा किलो धान्य मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करून त्याच्यात अधिक कशी मदत करता येईल धान्याच्या बाबतीत ती आम्ही करतो.
तुम्हाला वाटत असन ही मजाक आहे, पण ही मजाक नाही, हे खरं आहे. ज्या शेतकऱ्याचं नुकसान हे लाखामध्ये झालं, आज त्या शेतकऱ्याला पाच किलो गहू आणि पाच किलो तांदूळ भेटणार आहे. म्हणजे याचा अर्थ ही खऱ्या अर्थानं एक शेतकऱ्याची खूप मोठी चेष्टा आहे. आज सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे. आज कोरोनाच्या काळामध्ये जे कोरोनाचं अग्नितांडव झालं त्याच्यात अख्खं जग होरपळून निघलं. सगळ्या उद्योगधंदे सगळे बंद होते, मोठ्या मोठ्या चार चार कोटीच्या गाड्या बंद होत्या. फक्त त्या काळात एक जी शेतकरी राजाची गाडी म्हणजे बैलगाडी ती सुरू होती, म्हणून आपली अर्थव्यवस्था ही दोन वर्षामध्ये आहे त्या स्थितीवर आली. हे केवळ झालं शेतकऱ्याचा उद्योग चालू होता म्हणून. बाकी बाहेर जगातले देश पाशान तुम्ही, ज्या जगामध्ये ज्या देशामध्ये शेती नाही ते देश अजून बी त्या कोरोनाच्या याच्यातून बाहेर निघले नाही. आणि भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळं आपलं उद्योग हा बंद पडला नाही, रोजगार बंद पडला नाही. बाकी जरी सगळे उद्योग बंद होते, फक्त शेतकरी राजा हा त्या काळात चालू होता. त्याच्यामुळं सरकारनं जी शेतकऱ्याची चेष्टा करू नये आणि जो आपला देश कृषीप्रधान देश आहे, जर शेतकऱ्याचं कंबरडं जर शासनानं मोडू दिलं तर आपल्या देशाचं कंबर मोडायलाही वेळ लागणार नाही आणि आपला देश हा पत्त्यासारखा खाली ढासळून जाईन, आपण जगाच्या स्पर्धेमध्ये टिकणार नाही. हे सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पाठीमागं हे उभं राहायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.